आनंदी राहायचं असेल, खुश राहायचं असेल तर आजपासूनच हे पाच कामं बंद करा. तुम्ही नक्कीच आनंदी राहाल, खुश राहाल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, सगळ्यांना खुश करणं बंद करा. आपल्या स्वतःच्या शिस्तीचं आणि विश्वासाचं पालन करा. दुसरे तुमच्याकडून काय अपेक्षा ठेवतात याचा विचार करू नका, कारण दोन्ही गोष्टी एक सोबतच होऊ शकत नाही. एकतर आपण समोरच्याला खुश ठेवू शकतो किंवा आपण तरी खुश राहू शकतो. दोन्हीपैकी एकच गोष्ट होऊ शकते. कारण आपण समोरच्याच्या म्हणण्यानुसार वागलो तर आपण आपलं मन मारून जगतो आणि आपण आपल्या इच्छेनुसार वागलो, आपल्या मनाप्रमाणे वागलो तर समोरचा दुखावला जातो. त्यामुळे कुणाचीही मर्जी सांभाळणे, कुणालाही खुश करण्यात आपला वेळ वाया घालवू नका. आपल्या स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःच्या विश्वासाची, शिस्तीचं पालन करा. आयुष्यात पुढे जाण्याचा आणि स्वतःला खुश ठेवण्याचा प्रयत्न करा. सगळ्यांना खुश करण्याचा प्रयत्न कराल तर ते शक्य होणार नाही आणि या सगळ्यामध्ये तुम्ही तुमचा आनंद आणि मनशांती दोन्हीही गमावून बसणार. नंबर दोन, विचलित होणं बंद करा. आपण इतिहासातील सगळ्यात जास्त विचलित होणारी पिढी ठरणार आहोत. काही फोकस नसेल तर परिणाम नसतील, काही ध्येय नसेल तर त्याचे रिझल्ट नसतील. तुम्ही प्रत्येक ठिकाणी विचलित होत असाल तर आयुष्यात तुम्ही काहीही मिळवू शकत नाही. आणि सध्याची चालू वर्तमान काळातील पिढी सगळ्यात जास्त विचलित होणारी पिढी आहे. तुम्ही जेवढे जास्त विचलित होणार तेवढे तुम्ही तुमच्या ध्येयापासून लांब जाणार. काही मिळवायचं असेल, मोठं यश मिळवायचं, कर्तृत्ववान व्हायचं असेल तर तुम्ही एकाग्र आणि संयमी असणे आवश्यक आहे. तुमच्या मनाची एकाग्रता असणे आवश्यक आहे. मन एकाग्र नसेल, प्रत्येक वेळेस ते विचलित होत असेल, एका कामावरून दुसऱ्या कामावर, एका गोष्टीवरून दुसऱ्या गोष्टीवर, तर तुम्ही कुठलीच गोष्ट पूर्ण करू शकत नाही आणि परिणामी आपलं कर्तृत्व शून्य. इतिहासातील महापुरुषांची उदाहरणे घेतली तर तुम्हाला दिसून येईल, त्यांच्या अभ्यासातून, त्यांच्या काम करण्यातून, त्यांच्या सगळ्याच गोष्टीमध्ये असलेली एकाग्रता आणि म्हणूनच ते कर्तृत्वाने मोठे होऊ शकले. म्हणूनच विचलित होणं, मन भरकटवणं या गोष्टी बंद करा. नंबर तीन, दुसऱ्यावर अवलंबून राहणं बंद करा.
आता तुमची आई तुम्हाला वाचवायला येणार नाही आणि आयुष्यात, जीवनात काहीही फुकट देखील मिळणार नाही. आपल्या भविष्यासाठी आपल्यालाच मेहनत करावी लागणार आहे. आपल्या आयुष्याचा एक ठराविक काळ असतो जिथे प्रत्येकजण आपल्याला मदत करत असतो. बालपणी आपले आई-वडील आपल्यासोबत असतात, शाळेत गेल्यानंतर मित्र असतात, शिक्षक असतात, तरुणपणी कॉलेजमधील मित्र असतात. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आपण कोणावर तरी अवलंबून असतो आणि आपल्या या अवलंबून राहण्याच्या सवयीमुळे आपल्याला बऱ्याच वेळेस नुकसान सहन करावं लागतं आणि ते केवळ भौतिक नाही तर मानसिक देखील. आपण जेव्हा इतरांवर अवलंबून असतो त्यावेळेस आपण मानसिकरित्या देखील त्या व्यक्तीमध्ये अडकून असतो आणि ज्यावेळेस आपल्याकडून आधार काढून घेतला जातो त्यावेळेस आपल्याला मानसिक त्रास होतो. आपण स्वतंत्रपणे एकट्याने जगू शकत नाही, कुठलंही काम करू शकत नाही. त्यामुळे सुरुवातीपासून स्वतःला दुसऱ्यावर अवलंबून ठेवू नका. स्वतंत्रपणे काम करण्याची सवय ठेवा. भावनिकरित्या स्वतंत्र राहा. कोणामध्येही अडकून राहू नका, कोणावरही विसंबून राहू नका. नंबर चार, कोणाकडूनही लगेच समाधानी होण्याची अपेक्षा ठेवू नका. धैर्य, संयम, मेहनत आणि दृढ विश्वास हे तुमचे चांगले मित्र आहेत आणि हेच तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवतील. समोरचा व्यक्ती जसं तुमच्याकडून लगेच समाधानी होत नाही, अगदी त्याचप्रमाणे स्वतःही लगेच समाधानी होण्याची अपेक्षा ठेवू नका. मला आयुष्यात काही मिळवण्यासाठी धैर्य, संयम, मेहनत आणि दृढ विश्वास या गुणांची आवश्यकता असते. या चारही गोष्टींशिवाय तुम्ही कुठलेच ध्येय, कुठलीही स्वप्न पूर्ण करू शकत नाही. माझ्याकडून हे काम होत नाही म्हणून लगेच समाधानी झालात, प्रयत्न सोडले तर आयुष्यात तुम्ही काहीही मिळवू शकणार नाही. जोपर्यंत ध्येय पूर्ण होत नाही, तुम्ही ठरवलेल्या गोष्टी पूर्ण करत नाही, तोपर्यंत तुम्ही तुमच्या कामाच्या बाबतीत असमाधानी असायला हवं. नंबर पाच, काम करण्यासाठी कुठल्याही बाह्य प्रेरणेवर अवलंबून राहू नका. रोजच्या रोज स्वतःला अशा काही नियमित सवयी लावून घ्या ज्या तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवतील. बाह्य प्रेरणा, ज्याला आपण मोटिवेशन म्हणतो, ती आपल्यावर औषधांप्रमाणे काम करत असते. बाह्य प्रेरणेचा प्रभाव असतो तोपर्यंत आपण प्रभावित होऊन काम करतो, पण प्रेरणेचा प्रभाव उतरला की आपल्या काम करण्यात उदासीनता येते. प्रेरणा संपली की आपल्या कामातला जोश, आपली ऊर्जा ती देखील संपते. नियमित त्याच ऊर्जेने काम करण्यासाठी आपल्याला बाह्य प्रेरणेवर अवलंबून राहण्याऐवजी स्वतःला अशा काही सवयी लावून घ्यायला हव्यात ज्यामुळे तुमच्या रोजच्या कामातली ऊर्जा टिकून राहील, तुमची काम करण्याची क्षमता त्यामध्ये कुठलीही कमतरता येणार नाही, उदासीनता असणार नाही.
तुम्ही त्याच ऊर्जेने आणि त्याच जोशाने कामाला सुरुवात कराल जो तुमच्या कामाला सुरुवात करण्याच्या सुरुवातीला होता. ध्येय गाठण्यासाठी, स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हाला स्वतःला स्वयंप्रेरित करायला हवं. बाह्य प्रेरणा ही काही काळापुरती मर्यादित असते, पण माणूस जेव्हा स्वयंप्रेरित होतो तेव्हा तो ध्येय गाठल्याशिवाय थांबत नाही. अंतिम ध्येयापर्यंत पोहोचल्याशिवाय प्रवास अर्धवट सोडत नाही. काम करण्यासाठी कुठल्याही बाह्य प्रेरणेवर, मोटिवेशनवर अवलंबून राहू नका. स्वतःला रोज स्वयंप्रेरित करत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.